दहावी बारावी नंतर सरकारी नोकरी करण्याचे स्वप्न पाहताय? मग तुमच्या समोर आहेत हे पर्याय. सध्याच्या काळात भारतातील सर्व विद्यार्थ्यांकडे करिअरचे अनेक पर्याय आहेत. त्यामधून ते विद्यार्थी कोणता करिअरचा पर्याय निवडतात आणि पुढे ते त्या पर्यायालाच कसे आपले करिअर बनवतात हे पाहावे लागते. आजच्या काळात अनेक विद्यार्थ्यांचे खाजगी क्षेत्राकडे लक्ष वळत असून मोजकेच जण सरकारी नोकरीत करिअर करण्याचा प्रयत्न करतात. त्यातील अनेक विद्यार्थी दहावी किंवा बारावी उत्तीर्ण होताच सरकारी नोकरीसाठी अर्ज करू लागतात. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला असे काही सरकारी जॉब ऑप्शन्स सांगणार आहोत, ज्यामुळे तुम्ही दहावी किंवा बारावी नंतर अप्लाय करू शकता आणि चांगली सरकारी नोकरी घेऊ शकता. दहावी नंतर सरकारी नोकरीचे पर्याय कोणते? भारतीय टपाल विभागात postal assistant, sorting assistant, multitasking staff, भारतीय रेल्वे विभागात ट्रॅकमन, गेटमन, पॉइंट्समन, हेल्पर, पोर्टर, तर पोलीस विभागात लष्कर, भारतीय नौदल किंवा भारतीय हवाई दलात नोकरी मिळण्याची शक्यता असते. आता जाणून घेऊयात बारावी नंतर कोणत्या विभागात नोकरीची संधी. स्टाफ सिलेक्शन कमिशन, रेल्वेत A L P, assistant loco pilot तसेच R R B, N T P C सोबतच पोलीस खात्यातील हवालदार या पदासाठी देखील नोकरी मिळण्याची शक्यता असते. यामधून तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय करू शकता हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ गरजू व्यक्तींपर्यंत नक्की पाठवा. माहिती आवडल्यास Spreaditच्या यूट्यूब चॅनलला देखील फॉलो करा.